साईबाबांच्या दर्शनासाठी जे भक्त येत असतात ते बाबांच्या समाधीवर हार फुले अर्पण करण्याची पूर्वी प्रथा होती, परंतु कोविड काळापासून ही प्रथा बंद होती. त्यामुळे परिसरातील जे फुलशेती करणारे शेतकरी जे आहेत त्यांच्यावर अडचणीचा प्रसंग आलेला होता. ही हारफुले सुरू करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मागणी शेतकऱ्यांची होती, त्याचप्रमाणे शिर्डीतल्या ग्रामस्थांची सुद्धा होती. माननीय उच्च न्यायालयाने दिनांक 14 नोव्हेंबर रोजी ही हार फुल विक्रीवरची जी बंदी होती ती उठवलेली आहे. न्यायालयाने काही निर्देश दिलेले आहेत. त्या निर्देशाच्या अनुषंगाने हारफुल विक्रीची जी आहे कार्यपद्धती ठरवणे, त्याचप्रमाणे त्याचं डिस्पोजल करणे याची नियमावली तयार करण्याचं काम चालू आहे. ही नियमावली तयार झाल्यानंतर तदर्थ समितीची मान्यता घेऊन एक पुढच्या एक 7-8 दिवसामध्ये जे आहे ते हारफुल विक्री जी आहे ती सुरू होईल.